नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत करा, सरचिटणीस साहेबराव कांबळे यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस साहेबरावजी कांबळे यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सरचिटणीस साहेबरावजी कांबळे साहेब, शहराध्यक्ष नंदूशेठ अग्रवाल, तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर, समन्वयक प्रेमराव वानखेडे, सोशल मीडिया प्रमुख गजानन भारती व अनेक संपादक पत्रकार उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सर्व पिकांचे नुकसान झाल्यामुळे हेक्टरी एक लाख रुपये द्या अशी मागणीचे निवेदन कलेक्टरला देण्यात आले. यावेळी साहेबराव कांबळे म्हणाले की शेतकऱ्यांच्या नुकसानीला शासन जबाबदार आहे. आमचा विकासाला विरोध नाही, परंतु आवश्यकता नसताना धरणाची काय गरज? यावेळी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर यांनी म्हटले आहे की धरणाचे पाणी सुटल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. रस्त्याच्या पुलाची उंची नसल्यामुळे व रस्ते खचले. बंदी भागातील रस्ते, नाली, पुलाचे काम त्वरित करावे. आमदारांनी निधी दिला नाही, निधी अभावी कामे रखडलेली आहेत. पाहूया राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस साहेबराव कांबळे यांची प्रतिक्रिया.
हा कृतीवर भर देणारा आहे. दोन हजार सहाला आणि दो, जे बाढ बाढ आली होती दोन हजार सहाला, त्यावेळेस आम्ही ऊसासहित अनुदान दिलं होतं. ओला दुष्काळ जाहीर केला होता. दोन हजार बाराला सुद्धा आम्ही ऊसासहित लोकांना नुकसान भरपाई दिली होती. काँग्रेस पक्ष हा तात्काळ इमिजिएटली ऍक्शन घेणारा पक्ष आहे. पंधरा या अकरा वर्षाच्या काळात बीजेपी सरकारनं एखादी तरी ऍक्शन घेतलेली मला सांगा तुम्ही. आज सात आठ दिवस झालेला आहे, पूरपडी येऊन गेलेली आहे, लोकांचं नुकसान झालं आहे, शेतीमध्ये गेलं तर शेतीचा वास येतो आहे. सरकार कुठं आहे? छत्र्या घेऊन फोटो काढल्यानं होत नाही विकास. विकास जाय मोक्यावर जाऊन इमिजिएटली मदत करणे त्याला विकास म्हणतात. आमच्या काळामध्ये सरकारनं ज्या ज्या लोकांच्या घरे गेले चोवीस घंट्याच्या आत ट्रायंग्युलर समिती नेमली होती. तालुका स्तरावर बीडीओ, तहसीलदार अध्यक्ष आणि तालुका कृषी अधिकारी त्याचे सदस्य होते. गाव पातळीवर एक समिती नेमली होती, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक या समिती नेमली आणि या समितीनं सर्वे करून चोवीस घंट्याच्या आत आम्ही त्यांना तात्काळ मदत केली होती. या सरकारनं आठ दिवस झाले तरी मदत करणार. अरे कमीत कमी ओला दुष्काळ तर जाहीर करा. जाऊ द्या, सगळं सरसकट महाराष्ट्रभर जाहीर करणार नाहीत तुम्ही. जे मंडळ, ज्या मंडळाला इफेक्ट झाला, जे सर्कल आहेत आपले, सर्कल म्हणजे महसूलचे सर्कल, महसूल सर्कल निहाय जर यांनी सर्वे केला असेल तर तात्काळ ते महसूल सर्कल शंभर टक्के बाधित झालं, हे पंच्याहत्तर टक्के बाधित झालं, हे साठ टक्के बाधित झालं, एवढं तर म्हणा. तुम्ही स्वतः फोटो काढल्यामुळं आणि टीव्हीवर आणि पेपरवर आल्यामुळं काही मदत होत नाही. प्रत्यक्ष जाय मोक्यावर शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे, तेच खरं सरकार असते. आणि सत्कार सरकार हे शेतकऱ्याचं असलं पाहिजे. शेतकरी कोण्या पक्षाचा नसतो, कोण्या पार्टीचा नसतो, कोण्या जातीचा नसतो, कोण्या धर्माचा नसतो, तो जगाचा पोशिंदा आहे. म्हणून शेतकऱ्यांना या सरकारनं तात्काळ मदत केली पाहिजे. आणि त्याचं नुकसान झालं ते हेक्टरी एक लाख रुपये त्यांनी भरपाई. अजिबात उशीर नाही. पावसाळ्यामध्ये जे पूर त्या पुरामध्ये कोणी एंट्री करणार नाही, त्यांनी केली नाही, आमच्या नेत्यांनी केली नाही. आमचे नेते तर एवढ्या कमरा इतक्या पाण्यात गेले. माणिकराव ठाकरे महाराष्ट्राचे नेते आहेत आमचे, कमरे इतक्या पाण्यामध्ये जाऊन त्यांनी पाहणी केलेली आहे, लोकांचे आसू पुसलेले आहेत. हे काम त्या मंत्र्यांनी केलं पाहिजे. आज पालकमंत्री तर आज येतात, तुम्ही या गोष्टीचा विचार करा. तुम्ही प्रेस घ्यायच्या अगोदर तर माझे नेते रामभाऊ आहेत, तातूभाऊ आहेत, गोपाल भाऊ आहेत, बाबूजी आहेत, दत्तरावजी शिंदे आहेत, इकडे वानखेडे साहेब आहेत, हे जायमोक्यावर जाऊन पाण्यामध्ये गेले आहेत, कमरे इतक्या पाण्यामध्ये, आणि त्यांनी सर्वे केलेला आहे. आणि सर्वे केलाच नाही तर शासनाच्या आम्ही कानी टाकलेला आहे, कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाची दखल शासनानं घेतलेली नाही. तुमचं दुकान आहे, त्या दुकानातून माल बाहेर गोरगरिबाला द्या. आमच्याकडे दुकान नाही ना, आमचं दुकान असतं तर आम्ही खुले दरवाजे केले असते. दुकान आहे, दरवाजे खुले करा, मोठे मनानं खुले करा आणि शेतकऱ्याला मदत करा. रस्त्याची दयनीय अवस्था आहे, रस्त्याचं मजबूतीकरण केलं पाहिजे, विकास झाला पाहिजे. आमच्या पक्षाची नीती तीच आहे आणि ते झाला पाहिजे. उदाहरण जर सांगायचं झालं तुम्हाला, दराटीचा मेन रस्ता, दराटी फाटा म्हणजे ते किनवटला जाणारा रस्ता, ते शिवाजीनगर दोन इथपर्यंतचा रस्ता दीड वर्षापूर्वीचा मंजूर आहे. आतापर्यंत एक साधा गिटीचा दगड सुद्धा तिथं टाकलेला नाही, गिटीचा खडा सुद्धा टाकलेला नाही. याला विकास म्हणायचा का? बंदी भागात जा तुम्ही, आता रस्ते कसे आहेत, पैदल चालता येत नाहीत असे रस्ते आहेत, याला विकास म्हणायचा का? पंधरा वर्षे अकरा वर्षे सत्ता तुमच्या हातात ताब्यात आहे, याला विकास म्हणायचा? अरे आमच्याकडं नव्हतं काहीतरी, आम्ही एक तुम्हाला रस्ता मंजूर करून दिला, एक सॅम्पल दाखवलं की जेवली टू मुरळी रस्ता आम्ही डांबरीकरणाचा मंजूर करून दिलाय जिल्हा परिषदेकडून, मान्य आहे तुम्हाला? तुम्ही जाऊन बघा, ते आम्ही मंजूर करून दिला. फॉरेस्टची, वाईल्ड लाईफची परवानगी आणली, बजेट लॅप झालं, त्याला पुनर्जीवित केलं आम्ही, आम्हाला माहित आहे ते कसे कोण्या हेडखाली होतं ते केलं, आम्ही रस्ता पूर्ण करून दिला. तुम्ही एक तरी रस्ता पूर्ण करून द्या ना त्या बंदी भागातला. काही लोक तर बंदी भागातले जावई आहेत.
ते करा ना तुम्ही, कोण नाही म्हणलं तुम्हाला. सत्ता तुमच्या हातात आहे, पैसा तुमच्या हातात आहे, वाईल्ड लाईफच्या परवानग्या तुमच्या, फॉरेस्टच्या फॉरेस्टच्या परवानग्या तुमच्या तुमच्या हातात आहे, तर हे तुम्ही करा. तुम्हाला कोण अडवलं? तुम्ही विकास करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. काही नाही, आम्हाला विरोध करायचा नाही विकासासाठी, पण लोकांना मदत झाली पाहिजे एवढीच आमची रास्त मागणी आहे. कलेक्टरला निवेदन देणार, डेप्टी कलेक्टरला निवेदन देणार, शासन स्तरावर निर्णय देणार, आम्ही हे परिपत्रक आमचं देणार, त्यांना निवेदन देणार आणि विनंती करणार की हे तात्काळ दुरुस्त करा. तांत्रिक मान्यता बऱ्याच कामाला सरकारने इश्यू केलेल्या आहेत, परंतु ते कामं पूर्ण झालेले नाहीत. ते जर दोन वर्षाच्या आत कामं पूर्ण झालेले नसतील तर ते कामं लॅप्स होतात, हा शासन निर्णय आहे. परंतु काय होतं, आपल्या इथे एक सवय आहे, कामं मंजूर करायची आणि इलेक्शन आले की नारळ फोडायचं. तसंच आमदार महोदयांनी एक प्रश्न उपस्थित केला, आम्हाला कुठे भेटले होते आमदार साहेब रे, परत आता रद्द करणार आहोत. अरे तुम्ही धरण तुम्हाला कोण करा म्हणलंच कोण होतं म्हणून तुम्ही रद्द करणार आहात, आणि तुमच्या हातात आहे का रद्द करायचं? तुम्ही मागणी केली, संपला विषय. तुम्ही फक्त आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका तोंडावर आल्यात म्हणून लोकांची, शेतकऱ्यांची, कष्टकरी माणसांची सहानुभूती मिळावं म्हणून धरण रद्द करतो असं म्हणतात, पण तसा प्रकार होणार नाही, सगळे तोतांड आहे. क्षेत्रातल्या धरणातल्या शेतकऱ्यांची कमीत कमी त्यांनी मत जाणून तरी घ्यायला पाहिजे होतं, ते मतच जाणून घेतलं नाही. कार्यकर्त्याचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? कार्यकर्ते हा कोण्याही पक्षाचा नसतो, शेतकरी हा सगळ्या पक्षा सगळ्या याचा असतो, तो कोण्याही पक्षाचा शेतकरी नसतो, ध्यानात ठेवा.
बांधकाम मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते आपण एकवीसच्या शेवटी तो कार्यक्रम घेतला होता. ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण झालं होतं. त्याच्यानंतर त्यांनी पन्नास बावन्न कोटींचा निधी तिथं आपल्यासाठी मंजूर केला होता. त्या निधीमध्ये ब्राह्मणगाव ते सातारी नाही, ब्राह्मणगाव ते कारखेड म्हणजे जे वाटेगावचा पूल होणार होता ना, तिथपर्यंतचा रस्ता आणि मध्ये येणारे प्रत्येक पुलाची उंची वाढ, या सगळे कामं प्रस्तावित होते. पण दुर्दैवानं त्याच्यानंतर ते शासन कोसळलं आणि आल्या आल्या आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की सगळेच कामं रद्द झाले होते, जेवढे मंजूर झाले होते ते सगळे कामं रद्द झाले होते. आता ही कारणं नाही, ही वस्तुस्थिती आहे. राहिला प्रश्न, काकांनी बरोबर म्हटलं की बा तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ तीस बत्तीस कोटीची कामं गेली तर गेली कुठं? काका, ती कामं आजही आहेत आणि काम एका हेडवर कधीच नव्हतं. काम हे चार ते पाच हेड, आता हेड मोजायला गेलं तर कदाचित जास्त येतील. शाळेचा असेल, नवबौद्ध वस्तींचा असेल, पंचवीस पंधराचे असतील. कारण मी जो निधी आणला तो जिल्हा परिषदेचाच नाही, तर मला प्रत्येक, जसं मी आत्ता अभिमानानं सांगितलं की बा त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्री संजूभाऊ राठोड असतील, त्यांच्या सहकार्यानं पण निधी आणला. त्याच्या आधी मदनभाऊ येरावार होते, त्यांच्या सहकार्याने निधी आणला. सगळ्यात मोठा विषय हा होता की मतदारसंघामध्ये निधी आला पाहिजे आणि ती कामं आजही शाबूत आहेत, आजही मतदारसंघामध्ये आहेत. राहिला विषय कांबळे साहेबांनी जो धरणाच्या संदर्भात मांडला, तर धरणाच्या संदर्भात आपण सर्वांनी एक भूमिका समजून घेतली पाहिजे. गावं वीस जातात की एक जाते हा प्रश्न नाही. एकोणीसशे पासष्ट मध्ये पस्तीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार होती हे धरण झाल्यावर. पासष्ट मध्ये हा रद्द होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण होतं की त्याच्यामध्ये फॉरेस्टची लँड चालली होती. पुन्हा प्रस्ताव सादर झाला, फॉरेस्टची लँड जाणार नाही अशी तरतूद केली, फॉरेस्टची लँड काढली, तरीही सिंचन क्षमता पस्तीस हजार क्षेत्र हेक्टर एवढी राहणार होती. तो प्रकल्प झाल्यावर जमीन तर लागणार, मग गावं कशी कमी होती? आणि कुठल्याही कामामध्ये आता तुम्ही सगळेच अनुभवी आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा अनुभवी लोक आहात, त्याच्यात तरतूद करायची असते. आज फक्त ते हेड ओपन करून त्याच्यामध्ये दहा रुपये टाकून ठेवा, ही बजेट तयार करतानाची प्रोसिजर आहे.
हा.
जसं जसं काम पुढे जाते त्याच्यावर निधी वाढत जाते.
हो हो. आहे ना.
त्यामुळे जाणारं क्षेत्र, आता बरेच त्याच्यावर विषय येतात की बा तुझी जमीन गेली तर त्याच्या पाचपट मोबदला मिळेल, चारपट मोबदला मिळेल.
थोड्या वेळाने घेतो.
ज्या शेतकऱ्यांचे दोन आणि तीन एकरच ज्यांच्याकडे जमीन आहे ती तीन एकर आज पाण्याखाली गेलेली आहे, त्याला पंचवीस आणि तीस लाख भेटले, त्याला शेतीशिवाय दुसरं काहीच येत नाही, त्यांना करायचं काय?
चालू चालू आहे कांबळे साहेब
आणि गाव सोडून गेल्यावर गाव सोडून गेल्यावर त्या माणसानं राहायचं कुठं?
कांबळे साहेबाच्या घरी ब्राह्मणगाव.
भलेही जसं कांबळे साहेबांनी अतिशय मार्मिकपणे सांगितलं की वाढते सगळं, जमीन वाढत नाही. आज जमीन भेटतच नाही, तुम्ही घ्यायला गेले तर भेटत नाही जमीन, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि सगळ्यात मोठा याच्यात ज्याला मी म्हणेल की सगळ्यात मोठं याच्यात अडचणीचा विषय असा आहे की त्या प्रकल्पाचा जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना कुठलाही फायदा नाही. वीज निर्मिती होईल तो इंडस्ट्रीयल.